तयारीच्या.
नमस्कार. आज 249 सोलापूर शहर मध्य मतदारसंघाच्या 304 मतदान केंद्रावरती पोलिंग पार्टीज जाण्यासाठी सज्ज आहेत. सर्व प्रकारचं साहित्य त्या त्या मतदान केंद्रनिहाय, त्या झोननिहाय आम्ही अरेंज केलेलं आहे. EVMचं स्ट्रॉंग रूम सकाळी उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये उघडल्यानंतर या ठिकाणी सर्व पोलिंग स्टाफ यांना महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. तर वैद्यकीय पथकही आहे झालेले आहेत. पोलिंग पथकांना आपले मतदान पथकं, मतदान केंद्र समजण्यासाठी डिजिटल बोर्ड, त्यांना कुठल्या टेबलवरनं साहित्य घ्यायचं आहे याचा मोठा डिजिटल बोर्ड आणि टेबलवरती त्या प्रकारचे चार्ट, याशिवाय कोणत्या मार्गाने, कोणत्या वाहनाने त्यांना आपल्या मतदान केंद्रावर पोचायचे आहे त्याबाबतची माहिती दर्शवणारे फलक, सर्व प्रकारची अरेंजमेंट मतदान साहित्य स्वीकृती व वाटप केंद्रावरती करण्यात आलेले आहे. लोकांची जेवणाची व्यवस्था जाताना येथेच केलेली आहे. याशिवाय मतदान केंद्रावर गेल्यानंतर 3 किचनमधून आणि 9 वाहनांमधून साधारणतः 36 कर्मचारी आणि काही नियंत्रक अधिकारी यांच्या सुपरविजनखाली त्यांना जेवणाचं वाटपाचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. पिण्याचं पाणी आम्ही सर्व मतदान पथकांना मतदान केंद्रावर पोहोचवणार आहोत. मतदान केंद्रावरती ज्या ठिकाणी लाईन करण्यासाठी जागा नाही, जिथं 4 आणि 5पेक्षा मतदान केंद्र जास्त आहेत, अशा 48 लोकेशनला आम्ही पेंडॉल आवश्यक तेवढे आकाराचे पेंडॉल उभा केलेले आहेत. तिथं बसण्यासाठी बेंचेस टाकण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. लाईन अरेंजमेंटच्या सूचना दिलेल्या आहेत. स्वयंसेवक नेमलेले आहेत. सक्षम ॲपमधून जे लोक, दिव्यांग लोक आम्हाला वाहनांची मागणी केलेली आहेत, त्याबाबत आम्ही 4 ऑटो रिक्षा, 20 व्हीलचेअर्स, 5 रिझर्व व्हीलचेअर्स या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. स्वयंसेवकाची नियुक्ती झालेली आहे. आशा वर्कर हिरकणी कक्षासाठी त्या ठिकाणी अपॉइंट केलेले आहेत. BLO voters assistant बूथमध्ये ज्या मतदारांना एकाच लोकेशनला जास्त मतदान केंद्र असल्यामुळं कोणतं मतदान केंद्र त्यांना शोध घेण्याचा अडचण निर्माण होईल, त्या ठिकाणी वोटर्स असिस्टंट बूथ आम्ही BLOच्या साहाय्यानं उभा केलेले आहेत. सर्व प्रकारची तयारी झालेली आहे. याशिवाय काही न्यूज, फेक नॅरेटिव्ज EVMबाबत आणि या प्रक्रियेबाबत काही एलिमेंटमधनं पसरताना सुद्धा दिसत आहेत. आम्ही उमेदवारांनाही पत्रव्यवहार केलेला आहे की तुमचे एजंट लोकांना एकूण झालेले मतदान जे मशीनवर क्लोज बटन दाबून मतदान क्लोज केलं जातं आहे पूर्ण मतदान झाल्यावर, त्यावेळेला 1700 तुमच्या एजंट लोकांनी स्वतः झालेलं मतदान किती आहे, क्लोज बटन दाबल्यावर एकूण मशीनवर दिसणारं मतदान आणि त्या पेपरवर लिहिलेलं मतदान दोन्ही आकडा एकच आहे का हे बघून तुम्हीही 1700 एजंट लोकांना ताब्यात घेण्याबाबत सूचना द्याव्यात असंही कळवलेलं आहे. त्यामुळं आम्ही सर्व प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्याचे आम्ही जे काय आयोगाच्या गाईडलाईन आहेत त्या पाळत आहोत. एवढंच मी सर्वांना सांगू इच्छितो. स्वीप ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या मतदारांपर्यंत पोहोचलेलो आहोत. कादर शेख, श्रीयुत कादर शेख यांची टीम स्वीप ॲक्टिव्हिटीजमध्ये विविध विभागामध्ये मतदार जागृतीचं काम करत आहे, त्यांनी केलेलं आहे. सायकल रॅली असेल, रांगोळी काढणं असेल, कला पथकाच्या माध्यमातून जिथं मतदान टक्केवारी कमी आहे तिथं सर्व लोकांची मतदारांची जागृती असेल, या सर्व बाबी आम्ही मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी सुद्धा प्रयत्न केलेला आहे. मतदारांना माझं आव्हान आहे, मी रेडिओवरून मुलाखतसुद्धा दिलेली आहे आकाशवाणीवरून, की मतदारांनी उद्या 20 तारखेला सकाळी 7 ते 6 त्यांच्या त्यांच्या मतदान केंद्रावरती जे मतदान होणार आहे त्याबाबत मतदारांनी जास्तीत जास्त मतदारांनी बाहेर येऊन मतदान करावं, मी पुन्हा एकदा आवाहन करतो. धन्यवाद.
रिझर्व कामच्या स्वाक्षऱ्या हॅलो, सर्व झोनल अधिकारी यांना सूचना आहे, तुमच्या टेबलवरती किंवा झोनमध्ये जेवढी मतदान केंद्र आहे त्याच्यामध्ये जेवढी आवश्यकता आहे, जे प्रेझेंट आहे ती पूर्ण त्या ठिकाणी प्रेझेंट द्या. ज्या ठिकाणी आवश्यक.